नमस्कार. आता पार्थ आणि काव्या हे काव्याच्या माहेरी यायला निघालेले असतात. काव्याला तिच्या आईची आठवण येत असते, आईला तिला भेटायचं असतं म्हणून ते दोघंही निघालेले असतात. आता दोघंही गाडीत येऊन बसतात आणि ते निघालेले असतात आणि मध्ये वाटेत आल्यावर काव्याला तहान लागते, पण गाडीत पाणी नसतं. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही इथे थांबा, मी पटकन पाणी घेऊन येतो. आणि पार्थ उतरून पाणी आणायला जातो. तेव्हा इथे काव्या गाडीत एकटीच असते आणि काही अशी टपोरी मुलं 3-4 तिथे येतात आणि काव्याची छेड काढण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा आता काव्याला खूपच राग येतो. त्यानंतर पार्थ ते बघतो, पाणी घेऊन येत असताना पार्थ बघतो आणि पार्थला खूप राग येतो. आता पार्थ येऊन त्या मुलांची चांगलीच धुलाई करतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली त्या मुलीची छेड काढण्याची? कोण आहे माहिती आहे का ती? ती बायको आहे माझी. आणि जर तिच्या आसपास जरी फिरकला, तिची परत कधी छेड काढली तर याद राखा, माझ्या इतका वाईट कोणी नसेल. आणि त्या गुंडांची चांगलीच पार्थ हा धुलाई करतो. आता ते बघून काव्याला तर त्या गुंडांची भीती वाटत असते, पण पार्थ जे काही करतोय, जे काही बोलतोय ते बघून तिला खूप भारी वाटत असतं. ती म्हणते, खरंच आज पार्थने मला त्या गुंडांपासून वाचवलं. आणि ती आता पार्थचाच विचार करत असते, पार्थच्या प्रेमात पडते की काय असं वाटत असतं. आता पार्थ गाडीत बसतो, तिला पहिले पाणी प्यायला देतो आणि म्हणतो, आर you okay? तेव्हा काव्या म्हणते, yes yes I am okay. आणि आता दोघंही इथे तिच्या आईच्या घरी येतात. घरी आल्यावर तरीसुद्धा काव्याचं नुसतं एकच लक्ष लागलेलं असतं की त्याने पार्थने कशी गुंडांची धुलाई केली आणि त्या गुंडांच्या तावडीतून मला वाचवलं, हे सारखं तिला आठवत असतं. तेव्हा तिची आई म्हणते, काय झालं काव्या, तुझं लक्ष कुठे आहे? तू आली आहेस इथे, पण तुझं लक्ष मन दुसरीकडेच आहे. आता काव्याच्या वडिलांशी पार्थ बोलत असतो आणि काव्याच्या आईशी काव्या बोलत असते. काव्याची आई म्हणते, काय झालं, तू काय ठरवलं आहेस? तेव्हा काव्या म्हणते, काय ठरवू आई, मी सांग ना. अगं मी एकटी ठरवून काय फायदा आहे? ताई, जीवान, पार्थ कोणच काहीच बोलत नाही. मला तर जीवाशी लग्न करायचं आहे आई, मला जीवासोबतच संसार करायचा आहे, पण मी काय करू, कसं करू, मला तेच समजत नाही आहे. तेव्हा लगेच काव्याची आई म्हणते की बाळा, तू काय कसं एकटी सगळं करणार आहेस, मला ते सुद्धा काही समजत नाही. पण तू त्या घरात कशी राहत असशील की मी ज्याच्यावर प्रेम केलं तोच माझ्या बहिणीचा नवरा आहे. तुला तो समोर रोज दिसत असेल, तुझं काय होत असेल, किती मनाला त्रास होत असेल, वेदना होत असेल, हे मी समजू शकते. तेव्हा काव्या लगेच आपल्या आईला मिठी मारते आणि म्हणते, आई, आई फक्त तूच आहेस की तू मला समजून घेऊ शकतेस, कारण फक्त सत्य तुला माहीत आहे. मी तुझ्याशी फक्त मन मोकळेपणाने बोलू शकते, बाकी कोणाशीच नाही. त्या घरात माझा आई जीव गुदमरतो ग, मला जावंसच वाटत नाही. त्या प्रत्येक घरातल्या माणसाशी कोणाशी काय बोलावं हे मला समजत नाही, कारण त्या घरात जीवा असतो. जीवाला समोर बघितलं ना की असं वाटतं पटकन जाऊन त्याला मिठी मारावी आणि त्याला सांगावं की चल आपण इथून दोघं पळून जाऊया, नाहीतर घरातल्या सगळ्यांना सांगावं आपलं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. मला काहीच समजत नाहीये आई, मी काय करू? आता शारदा तिला समजावत असते, पण काव्या ही खूप रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.